केशव काय करतोय रे तू? कटाई करतोय का? कशाची? Thank you.
दोघांची चव छान आली. पोहे आणि गुळाचा शिरा.
गुळाचा शिरा आज तुपात केला मी.
मस्त चव आली एकदम.
हां का? केशव आवडला तुला? चला मग. कृष्णा तुला पोहे आवडले? शिरा घेत नाही थोडा पण?
नाही, तळेगावच्या पेढ्यासारखा लागतोय तो.
हां का? चला आता फुलं बघ किती छान आले.
हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? मी मस्त मजेत आहे आणि तुमचा सगळ्यांचा ना खूप छान असा रिस्पॉन्स मला येतो आहे. खूप सगळं म्हणजे इतके छान छान कमेंट तुम्ही करतायत. काही ताईंच्या इतक्या मस्त कमेंट असतात की त्या म्हणतात की तू आम्हाला जवळची बहीणच वाटते म्हणे, आपल्यातलीच एक वाटते. आणि बऱ्याच जणांना आता khandeshi लोकांपर्यंत आपले व्हिडिओ पोहोचत आहेत, तर त्याचा खूप आनंद होतो आहे मला. बरेचसे उपदेशी महानुभावपंथीय लोकं माझ्यासोबत जुळत आहेत, तर त्याचा पण मला खूप जास्त आनंद आहे. आणि असाच तुमचा सपोर्ट मला कायम राहू द्या आणि अशाच छान छान कमेंट मला करत राहा. तुमच्या कमेंटने मला खरंच खूप छान वाटतं, उत्साह येतो अजून वेगळे वेगळे व्हिडिओ बनवण्यासाठी.
मंडळी आता वाजले आहे दुपारचे साडेबारा आणि तुम्ही बघितलं की मस्त चहा, शिरा आणि पोह्यांचा नाश्ता झालेला आहे. छान देवपूजा वगैरे, घरातले कामं सगळे आवरून झालेले आहेत. आणि आता ना आमच्या कॉलनीमध्ये पार्टी ठेवलेली आहे, मस्त छान वरणबट्टीचा बेत आहे. तर सगळ्या जणी मिळून तिथं पार्टी करायची आपल्याला आणि त्याच्यासाठीच तिथं आता सगळेजण मदत पण करताय सुरुवातीला, तर तिथंच जायचं आहे. तर चला मग आपण जाऊया आणि तिथलं पण मग तुम्हाला दाखवते मी कशी आम्ही बनवतो वरणबट्टी वगैरे. तर चला मग व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा.
त्या काय अर्धा एक तास व्हिडिओ राहतच का ते?
आता इकडं सगळेजण आहे पा, मी तुमच्या इकडं हे मिरच्या कापताय रोकडे ताई, तिकडे ज्योतिताई कोथिंबीर निवडते, नंदिनी ताई टमाटे कापते, तिकडे गायत्री ताई पण कोथिंबीर निवडते, इकडं मावशी वांगे कापताय.
राहू द्या मग, चांगला ड्रेस. हॅलो. हा वहिनीला दाड द्या मावशी. हा दाड द्या ना. परी कोथिंबीरच निवडते गोयतील ताई मी.
मग बोलून घ्या काय करताय.
प्रीतीताई टमाटा कापते.
नाही मी नाही, आईंनी सांगितलं.
अहो, गोड घाला ना
लागीन त्यापेक्षा जिलेबी परवडील.
परवडच नव्हता ताई, जाऊ द्या.
मग
नाही पण मग आमले हाऊस होती बा गुई तेल ना शिराने.
हा ना.
राजमाने का त्या गुई तेल ना शिरा घाला.
मास करील ना बहीण, मग काय करू मग?
मोना ताई काय करते?
आमले बी थोडा थोडा लई येती. गुई तेल ना करा मग तुम्ही.
सावधानी करा.
का बा?
हा, गुई तुपला.
तो पीठ ना करा का तुम्ही मग?
त्या पीठ नाही करा, कणिक ना करा.
करायचे ना माझ्या काय देवायचे.
काय काय बोललं
रवाना मसाला कसा खा गुई तेल.
आमना घर म्हणे मटननी पार्टी बिर्टी तरी करा म्हणे, एका अर्धा दिन म्हणे.
या मान पण खातात नाही ना म्हणे सांगते मी आपण करत.
खराब आहे, जायले म्हणे.
काय हे चालत नाही तुमले मग मग कसं काय विचार आहे ना.
हे आमना घर बी नाही, आमना माणसे आम्ही येतो मायावर फक्त.
मग माणूस ड्युटी त्यालाच करतो जाऊ.
मन अंडोर येताना
नाही तसं बी नाही खात असतं आम्ही. नाही.
हाय करा हो ताई. ये ताई ते टमाटा कापताय, पाहून घ्या त्यांना.
शेवभाजी, शेवभाजी.
नाही पण मन अंडोर खास ना बाहेर. मग मी तेच सांगितलं ना.
असं नाही, तुम्ही आलं नाही, आम्ही आलं तसं बी नाही
मन अंडोर
काय
काय झालेलं आहे, काय माहित, असे पिंपलच होत आहे मग मला त्याच्या अजून बी नाही गावणे.
हाय. या सगळेजण टमाटे कापायला.
या सगळे मिरच्या
आलं का नाही आलं का?
हे बाई, इकडे एवढे मोठे वांगे कापून मिरच्या आहे, इकडे टमाटे चालू आहे.
नाही, त्यातले पाणी बिणी चालू.
अहो तांदूळ नाही दिशी
आणि ते पीठ पण टाकून दे नंदिनी, ते दळून आणलंय भट्टीचं.
खत आहे हो माई.
उभी राह.
रो- रोकडे ताई थोडीशी माहिती देऊन द्या, काय काय त्या पिठामध्ये दळलंय.
काय काय टाकलेलं आहे ते पिठांमध्ये, बोला लवकर. काय? आणि हे दादा गेले ते किराणा घ्यायला, कुठे गेले दादा ते?
आय, आतून ताई, मागे तुम्ही अं, याच्यामध्ये काय टाकलंय?
नाही हो, घरी असतील ना.
गहू मग
काय काय टाकलंय ताई?
बट्टीच्या पिठामध्ये धणे आणि बडीशोप टाकलेले.
आणि मक्की कुठे गेली?
काय केलं?
मक्की पण टाकलेली ना.
आणि कणिक मळताना त्याच्यात ओवा टाकावा लागेल परत.
आणि जाडसर दळून आणलेली.
जाडसर दळावं लागतं ते.
पीठ दाखवून द्या, असं जाडसर दळून
आणि थोडं जाडसर दळावं लागतं ते, असं बघा करकरीत.
घरी खोल लागी राहिली बरं का.
हे दादा गेले ते बाईक वर पडत आहे आता.
या दोन घरं सांगा तुम्ही.
हे काका गेले ते हिशोब घ्यायला, पैसे घेतले बस. आणि काय आणलं? मिरची आणले का? नुसतं मिरची आणले काकांनी.
काय भाव आणले हो?
हे दादांनी वांगे आणले शंभर रुपये किलो.
पन्नास रुपये किलो वांगे,
वीस रुपये पाव, वीस रुपये पावशेर भेटताय.
मार्केट भाव जल्दी उतरून ते.
डायरेक्ट डबल उतरी घ्या ना.
अरे जा गम्मी.
गमी नाही, गमी ते इकडे या म्हणा, मग गमी आले.
हे लाकडे याच्यावर करणार आहे का गॅसवर? कुठे आहे? गॅस नाही इथं.
खिचडी करतो.
हो बाबा, हा बाहेर मध्येच राहतो.
तू बाहेरच थांब.
मिरचीची काय भाजी करायची मावशी? तळायची आहे का?
मिरच्या तळायच्या.
या मिरच्या तळायसाठी कापून राहिल्या आता.
ताई तुम्ही
मिरच्या काय करायच्या ते सांगा.
सांगितलं ना.
मिरच्या आहे ना तोंडी लावायला मस्त तळून खाणार आहेत आम्ही. शेंगदाण्याचे कूट दही टाकून मिरच्या बनवणार आहे.
हा, जर शक्य झालं रेसिपी शेअर करू तुमच्यासोबत.
नक्कीच.
आता इकडे दादा भाजी टाकणार आहेत.
या देखते बरं कमी जास्त टाकून घेऊ ना आम्ही भाजी का हो?
नाही मावशीची
आणि इकडं काका पण आहेत मदतीला.
खराब गिराब
ताट कडून जा मग.
काका तुम्ही पण मदत करताय का?
मग मग करतोय ना, करतोय ना.
म्हणजे तुमची दोघांच्या हाताची भाजी बुवा, काका आणि मावशींच्या हाताची.
हा दोघी जण ब्लॅक ब्लॅक आहेत हा बहीण, ब्लॅक सांगता ना.
काय
ब्लॅक ब्लॅक आहेत ना दोघी जण.
बापरे, मॅचिंग आहेत ना दोघ जण.
हा मॅचिंग आहेत ना दोघींचे कपडे सारखे आहेत
बापरे.
हा ना, हा ना, मॅचिंग आहे ना.
कलर मध्ये. हा ना मग मी तेच म्हणलाय ना.
तेल ठेवायला ते जागा.
आता इकडं फोडणी दिलेली आहे. काय काय टाकलं सीमाताई फोडणीमध्ये?
अद्रकची पेस्ट, लसूणची पेस्ट आणि टमाटर आणि कढीपत्ता.
हा,
बस ते कशाला लागणार आहे?
याच्यात आपण अं, वरणाची फोडणी नाही
हा टाका ना मग, जास्त आहे ना वरण, त्याला टेस्ट यायला पाहिजे.
आणि तिकडं ते ना मस्तपैकी डाळ शिजून आणलेली आहे.
मोठा करता का थोडा आता?
एक जण ओढा, एक जण ओढा.
या मग पाणी टाकले थोडं करावं दे भाजी.
नाही टाका ना, पाणी टाका ना, टाका ना, पाणी टाका. ये मागा.
इकडे ही लसूण अद्रकची पेस्ट आहे, ही मिरची आहे, इकडे शेंगदाण्याचं कूट आणि आता ही वांग्याची भाजी करायची.
ते मन बघ नाही ना.
मायो काय काय करू मी?
काय टप लावू का तगारीने टप
मावशी टमाटर
काय टप ना मग मोठा टप येत मग कडे.
तुम्हाला तुम्हाला दरवाजा आणले.
हा हा पुशी दे तुम्ही. स्वतः म्हणे जपाल चाल म्हणे भाऊ.
टमाटे लवकर नरम होऊन जाते.
का वे ही पकड एक मिनिट, इथून घे हा सगळ्यांचे घे.
हा थांब दीदी, मला शूट घ्यायचा इथं. अगं
खल्ली चाले नाही ते डायरेक्ट हाय तरी आता लागेल नाही ताई.
आम्ही सोडली ना पाहिजे कारागीर लोक
हा, त्याचा आवाज यायचा.
बिचारी का
इथं पण नाव ते पोलीस त्यांच्या इथं
नाही ना, आवाज नाही येस पण बरोबर चालू.
हा नाही मग ते कोठे
हा बरोबर टाकायला लायले.
आई जास्त आहे का मग?
ती पडेल.
सांग होतं की मध्ये उकडी असं उखड लागते जास्त म्हणून थोडंसं हे घ्या मग.
मग पातळ करू का?
हा ना मग आई जास्त आहे बा देखल्या म्हणतो मग पहिले तशी तर मग तशीच करतो असं.
थोडस ओला हात लागेल मग. हा पाणी हात लागेल. नाही आई कसं आहे, आई पीठ फुगस फुगस ना मग पाणी सोशल बुवा असं.
हा ना
आलसच ठेवा.
थोडं आलंच ठेवू का मग?
ताई असं ठेवू का? छोटा छोटा करू का?
बस बस, तेवढा तेवढा मोठा बी चालेल अजून त्यापेक्षा.
मोठं करू तेल असं लायसन आणि एक याना म्हटली जाऊ.
मोना
नंदू
भरोसा मा बसच नाही
दे मोबाईल नाही
बस.
ताई तुम्ही ते खायला या
हा?
दोघं.
ओय मम्मी, मी पण ठेवतो बरं.
हा गायत्री ताई, गायत्री ताई
पप्पाने माझा डान्सचे शूट आणि माझे फोटो ना ते ठेवले.
मी ठेवा बरं तुम्हाला तुमचे टाकवा खाली ठेवा.
डान्स
व्हिडिओ काढायले.
हा ना,
मी नाही, मी नाही काढायचं नाव तुला.
मनी बी काढेल तुझा हाय माझ्याकडे.
पाठवून दे ना.
हा तू बाकी बाकीवाले.
नाही मी नाही तुला स्टेटसले ठेवली.
हो का? मला सेंड करून दे जा मग ज्याच्या ज्याच्याकडे माझा.
बरं तुझा.
आणि छानपैकी आता मस्तपैकी बट्ट्या घडलेल्या होत्या आम्ही सगळ्यांनी. आणि त्याच्यानंतर आता इकडं मस्त चुलीवर आम्ही पातेलं ठेवलेलं होतं. त्या दोन ताई आहेत, मोनाताई, सीमाताई, त्यांनी चुलं पेटवला, ते पातेल्याला बून लावलं मातीचं. आणि मग इकडं आता मला वाटलं पाणी टाकायचं आहे, पण म्हणजे पा काही कसं होतं ना, काही वेळेला आपल्याला काही गोष्टी माहिती असतात तरी अशा काही चुका होत असतात. आता हे मला माहिती आहे की पाणी उकळू द्यायचं असतं आणि मग टाकायचं असतं, पण तरी मग मी घाई गडबडीमध्ये म्हणजे तसंच दोन तीन बट्ट्या टाकल्या, पण मग ते पुन्हा काढल्या आणि पाणी अजून मस्त छान असं उकळू दिलं आणि मग ह्या बाकीच्या बट्ट्या टाकल्या. बाकीच्या म्हणजे सगळ्याच बट्ट्या आता टाकलेल्या आहेत पाण्यामध्ये. तर ही पण तुम्ही गोष्ट लक्षात ठेवा की पाणी असं छान उकळलं की तेव्हाच ह्या उकळायला टाकायला लागतात बट्ट्या.
परत थोडा
ते कापावर
थोडासा.
किती टाइम लागतो बी ना अजून?
बघा त्याच्यामुळे मी म्हणत आता फक्त जायला लावायला
बसा ना दादा.
करावं पडलं थोडं थोडं.
थोडंसं करल्या ऍसिडिटी गोळी लिहिली का?
बडा.
आता ऍसिडिटी गोळी
दिदी नगर टाकली.
का हो या?
या ते फक्त बट्टे दी ना. चार वाजता जेवण.
वाढवलं नाही.
मुलगीच्या लग्नाला बी तसं झालं होतं बरं, चार वाजून गेलं होतं, जेवणच केलं नव्हतं मी लग्नाला.
बसाव थोडं थोडं खायला ना.
हे दोन जण बट्ट्या तळत आहे, एकदम सुग्रम बाया बसलेल्या आहे दोन.
सुग्रम बाया हे दोन बट्ट्या तळायला बसले सुग्रम बाया म्हणे.
साडून सर जिल्या हो घेऊन करला म्हटलं बाटले अजून एक बाटली.
केशव.
तुम्ही जास्त पुढं आले.
मी आले हात धुवून.
लाकडं आम्ही लावले नाही आता संपायचं.
मम्मी इकडे बघ. ओय मम्मा.
नंदू वाढू दे ना ताट अजून. तिकडून घे समोर.
तिकडे तिकडे.
हे बघ सगळ्यांना असं गोल राऊंड फिर.
फिरली.
हाय.
नाही ना भाज्या माय खावली.
काय?
तर आता सगळं आवरून वगैरे आम्ही साधारण साडेचार पाच वाजता जेवायला बसलो. पण काय झालं माहिती का, अचानक पाऊस यायला लागला आणि मग सगळ्यांनी तसेच ते ताटं उचलले आणि मोनाताईच्या घरात गेलो मग आणि मग तिथं जेवणं केले. तर अशी झाली होती आजची ही पार्टी. आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि भेटूया अजून छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.
नेमन काप जास्त बनवते पण कमी बनवणार नाही भैया.
जेवण झाले.
वहिनी ना तर जास्त लिसू.
कोणाची?
काय आहे आडे आणि थांबा थांबा. अशी लांब लायला दिसती.
करा व्हिडिओ आहे पाणी झाले बघा.
बंद घ्या ना जरा पोलीस.
आई ते पाणी ना तर टाक द्या बाई आणि ते बघ ना कसं असं विजय उठणार म्हणजे वाहन. आई द्यावा बघ ना पाणी झाले.
आणि
दकाडा मी सगळ्या मी दाखवून लागू दे.
लय अभि तुमना वट्टा धुई देऊ का? बोर लायटा माले फक्त.
पाणी ना दा.
आई मोना ना दोये. पाणी नाही कुणी नाही. मॅडम बोर लायटी तर दोसू बी नाही बोर ना पाणी मा.
काय पाणी नंदू वकडे काय नाही तिकडे.
ते देऊन दे पातेले इकडे.